सर्वप्रथम सर्व बौद्ध उपासक व उपासिकांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम. आज आपण इथं एकत्रित झालेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर. तर त्याचं कारण तुम्हाला सांगायचं आहे की त्याचं निमित्त आपल्याला मिळालं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचे जे वारसदार आहेत, जे आपल्यासमोर उपस्थित आहेत, संदेशजी आंबेडकर साहेब यांनी आपल्याला एकत्रित आणण्यासाठी आजच आम्हाला निरोप दिला की बा तुम्ही सर्वांना निरोप देऊन एकत्रित करा, मला माझ्या आपल्या बौद्ध उपासक उपासिकांसोबत थोडं हितगुज करायचं आहे, थोडी चर्चा करायची. चर्चा करायचं कारण मित्र नेहमी आम्ही येत राहतो, जात राहतो, तुम्ही मला बघत असता. मी या गावाचा सरपंच म्हणून बाबासाहेबांच्या पुतळ्यापुढे नेहमी आपलं 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असतील, 14 एप्रिल असतील, कोणतेही सण असतील, आम्ही नेहमी जाणं येणं आमचं चालूच राहतं. काही तुमच्या काही समस्या असतील त्यासाठी पण आमचं जाणं येणं चालू राहतं. 5 वर्ष आम्ही लोक संपर्कात असतो. काही कामं आमच्याकडून होतात किंवा नाही होत, परंतु वेळेवर काही लोक, ज्या लोकांना कधी बाबासाहेब किंवा आपला विचार आवडत नाही, ते लोक निवडणूक दिसले की तुमच्याजवळ आमच्यावर येणं चालू करतात. जे नेहमी आपल्यावर, आपल्या पाठीमागं आपल्याबद्दल काय विचार ठेवतात, काय द्वेष भावना आपल्याबद्दल ठेवतात, ही गोष्ट आपल्याला लक्षात असली पाहिजे. आता निवडणूक आली तर त्यांना सगळे लोक आपले वाटायला लागतात, बाकीच्या दिवस त्यांना आपली घृणा असते, तुमची असते, माझी असते, सर्वांची असते. आपण सर्व विचाराचे लोक नेहमी आपण एकत्रित येत असतो. मित्र हो, आजचा काळ हा देशामध्ये तुम्ही बघत आहात की बाबासाहेबांना आपल्याला नेहमी सांगितलंय किंवा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्यामधला पहिला विषय हा की शिक्षण घ्या. आपण गोरगरीब लोक आहोत, आपल्याला शिक्षण मिळालं पाहिजे. आपण गोरगरीब लोक आहोत, आपलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिकल्यानंतरच आपण काय जे काय ते करू शकतो. हे शस्त्र त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. दिलेलं आहे की नाही दिलेलं आहे? आता जे सध्याचं जे सरकार आहे ते सांगायला तर सांगते की आम्हाला सगळे विचार चालतात, आम्हाला बाबासाहेब चालतात, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चालतात, आम्हाला सगळे महापुरुष चालतात, परंतु त्यांना फक्त दाखवण्यापुरते चालतात का मनापासून चालतात हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये. त्याचं कसं आहे माहिती आहे ना, मुंह में राम बगल में छुरी आहे ना. तसं दाखवताना असं दाखवतात की आमचं खूपच प्रेम तुमच्यावर आहे, परंतु त्यांना माहिती आहे हा दीन दलित शोषित पीडित समाज जर शिक्षण घेईल तर हा मोठा होईल, मोठा होईल तर आपल्या विरोधात बंड पुकारेल. म्हणून यांचा सगळ्यात मोठा रीढची हड्डी जर असेल तर ते शिक्षण आहे आणि त्याच्यावर जर घाव घालायचा असेल तर काय करायचं आहे. म्हणून त्यांनी आता आता माझा मित्र सुरेशनी सांगितलंय की बा या सरकारचा एक डाव आहे की बा जिल्हा परिषदेच्या ज्या सरकारी शाळा आहेत, जिथं आपले गोरगरिबांचे मुलं शिक्षण घेतात, त्या शाळा बंद पाडण्याचा घात यांनी घातलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, एकदा जर शाळा बंद पाडल्या तर तुमची आमची अवकात नाही. सहकार विद्या मंदिर, आपल्या गावाचं उदाहरण घेऊ ना, कशाला देशाचं उदाहरण घ्यायचं? सहकार विद्या मंदिरमध्ये जर आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याची ऍडमिशन करायची तर पैसे किती लागतात माहिती आहे का? किती लागतात?
20 ते 25,000 रुपये. आता आपलं उत्पन्न जर 12 महिन्याचं 50,000 असेल तर आपल्याला दोन पोरं असतील तर 50 रुपये आपले जर त्याच्या शिक्षणात झाले तर आपण खायचं काय? बरोबर आहे ना? म्हणून आपले खायचे वांदे आणायचे, नाहीतर मग शिक्षणाचे वांदे आणायचे. मग शिक्षणाचे वांदे आणण्यासाठी काय करायचं तर बा यांचं शिक्षण महाग करून टाकायचं, सरकारी शाळा बंद करायच्या. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शाळा वाचवायच्या असतील, बाबासाहेबांनी दिलेला मंत्र वाचवायचा असेल शिक्षणाचा, तर आपल्याला आज सजग होण्याची गरज आहे. आता आपण म्हणू हे सरकार काही आम्ही निवडून दिलं नाही, दिलंय का आपण निवडून? आपण तर या मनुवादी विचाराच्या माणसाला मतदान कधी करतच नाही. मला नाही वाटत की इथं कोणी त्यांचं मतदान करते. करते का कोणी मतदान? नाही करत. पण तरी सुद्धा ते लोक सत्तेत येतात, बरोबर आहे ना? सत्तेत येतात आणि आपल्यावर त्यांचा निर्णय, त्यांचं शासन, त्यांची दादागिरी आपल्यावर लादतात. तर हे सगळं होत असेल तर आपण आपल्यामध्ये होत असलेलं विभाजनामुळे ते होते. आपण आपलं विभाजन जर थांबवलं तर योग्य रीतीनं आपली शक्ती एकवट होईल. या मनुवादी सरकारला आपण सत्तेतून बाहेर खेचू शकतो. बरोबर आहे की नाही? मग खेचू शकतो की नाही खेचू शकत? तुमच्यात आपल्यात विभाजन करून द्यायचं आणि भाजपच्या लोकांना सपोर्ट होईल असं आपलं वागणं पाहिजेच नाही. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानाच्या भरोशावर आज आपण देशामध्ये मान उंच करून जगतो, नाहीतर या लोकांनी आपल्याला जगू नसतं दिलं. आज तुम्ही आहे, मीही तोच आहे, मी तुमच्यातलाच आहे. आज आमच्यासारख्या लोकांना, तुमच्यासारख्या लोकांना जर मतदानाचा अधिकार दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिला आहे. आज 5 वर्षातून एकदा का होईना, कोणताही लोकप्रतिनिधी होईना, त्याला आपली आठवण येते. त्याचं कारण आहे की आपल्याजवळ जे या देशामध्ये अंबानी, अडाणी हे जे लोक राहतात, जे श्रीमंत लोक राहतात, त्यांच्या मताला जी किंमत आहे तीच किंमत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी झोपडपट्टीत राहणाऱ्या, कुळाच्या घरात राहणाऱ्या माणसाच्या मताला दिलेली आहे. त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये भेदभाव बाबासाहेबांनी ठेवला नाही. जर त्या मताचा योग्य वापर आपण या हरामखोर लोकांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठी जर केला नाही, येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. आज रोजी संविधान बंद पाडण्याचं त्यांचं षडयंत्र या देशात चालू आहे. अलीकडच्या काळात त्यांनी सांगणं चालू केलंय, नाही आम्ही काही संविधान बंद पाडायला निघालो नाही, हे खोटं नॅरेटिव्ह त्यांनी लोकांमध्ये पसरवलंय. असं म्हणलं ना त्यांनी आता निवडणूक झाल्यानंतर की बा आम्ही तर काही संविधान बंद पाडणार नव्हतो. याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ते लोक सांगत होते की बा आम्ही संविधान बंद पाडू, आम्हाला 400 प्लस जागा पाहिजेत. मग तुम्हाला जर सरकार करायची, देशामध्ये सरकार चालवायची, तर 400 जागेची गरज काय? तुम्हाला किती जागा पाहिजे? 272, 270 पर्यंत तुम्ही निवडणूक लढून तुम्ही सरकार चालवू शकता. परंतु जर या देशाचं संविधान बदलायचं असलं तर 400च्या वरती सीटा पाहिजे होता, म्हणून त्यांनी 400 पारचा नारा दिला. आणि तुमच्या आमच्यासारख्या लोकांचं लक्षात आलंय, आज आपण त्यांना सत्तेत तर ते बसले, परंतु संविधानाला हात लावतील इतकी ताकद त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू दिली नाही. ही शक्ती तुम्ही आम्ही एकत्रित आल्यानंतर एकत्रित आली, बरोबर आहे ना?
पण आता त्यांनी चालू केलंय की खोटा नॅरेटिव्ह सेट केल्यामुळे हा असा आम्हाला फटका बसला आणि आम्ही संविधान बंद पाडणार नव्हतो, हा विरोधकांचा घात होता, हा विरोधकांचा डाव होता, असं ते म्हणत होते. तर माझ्यासारख्याचा त्यांना प्रश्न आहे साहेब, माझ्यासारखा त्यांना प्रश्न आहे की जर हा आमचा खोटा नॅरेटिव्ह त्यांना वाटत होता तर त्यांच्यातला एखादा पुढारी ज्या टायमाला इतक्या ठसन्न 400 पारचा नारा देत होता त्यावेळेस त्यांच्या भारतीय जनता पार्टीमधल्या कोणत्याही एका नेत्यानं पुढे येऊन त्या विषयाचं खंडन का नाही केलं? निवडणूक झाल्यानंतर तुम्ही का सांगता? निवडणुकीच्या अगोदर तुम्ही हा एखाद्या मंचातून तुम्ही बोलू शकले असते की हम संविधान को बचाएंगे, हम संविधान को बदलेंगे नहीं, तेव्हा तुम्ही हा नारा का दिला नाही? आणि आता फटका बसल्यानंतर तुम्ही सांगता की बा आम्ही संविधान बदलायचं नव्हतं, हा विरोधकांचा नारा होता. बरोबर आहे की नाही बरोबर? जर त्यांना बदलायचं नव्हतं, त्यांनी शब्द द्यायचा होता, आश्वासन द्यायचं होतं, त्यांच्या मंचातून नरेंद्र मोदींनी आश्वासन द्यायचं होतं की आम्ही संविधानापुढे नतमस्तक राहू, संविधान आम्ही बदलू देऊ नये. परंतु ते ठाम होते, त्यांना ते बदलायचं होतं. तुम्ही आम्ही सजग राहिलो म्हणून त्या गोष्टीपर्यंत ते पोहोचले नाही. परंतु आता काय झालंय, आता तुम्ही आम्ही म्हणता निवडणूक तर झालेली आहे, आता संविधान तर बंद पडू शकणार नाही असं तुम्हाला वाटत आहे. पण मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, संविधान जरी त्यांनी आज बंद नाही पाडलं तरी संविधानाच्या भरोशावर जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्याचा वापरच जर त्यांनी करू दिला नाही तर हे बंद पाडल्यासारखंच आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, आपल्याला बाबासाहेबांना शिक्षण घ्यायचं सांगितलं, आपल्याला आपल्या संविधानामध्ये आपल्या कायद्यामध्ये काही तुम्हाला काही आम्हाला आपला वाटा दिलेला आहे. कशाचा वाटा दिला आहे? शिक्षणाचा वाटा दिलेला आहे, त्यानंतर नोकरीचा वाटा दिलेला आहे, राजकीय वाटा दिलेला आहे. बरोबर आहे की नाही? दिलेला आहे की नाही दिलेला आहे? जोरात बोला. आपण चर्चा करायला आलोय, मी काही भाषण ठोकायला आलेलो नाहीये, मी तुमचाच पोरगा आहे. दिलेला आहे ना दिलेला? बर. तर आता महत्वाचा विषय येतो इथं की 2000 जवळपास 12 पासून आहे ना, 2012 पासून या भारत देशामध्ये सरकारी नोकऱ्याच बंद आहेत. आहेत की नाही आहेत? आज तुमच्यातला आमच्यातला आता पप्पू आहे, शिकेल आहे, मा वयाचा आहे, आम्ही सोबत शिकलेलो, बरोबर आहे ना? माझ्यापेक्षा त्यांना जास्त शिक्षण घेतलेलं आहे, तो हुशारही होता, बरोबर आहे की नाही माझ्यापेक्षा? परंतु नोकरीच निघत नसेल तर त्याच्या शिक्षणाला पण अर्थ काय का नाहीये? जर तो नोकरीसाठी त्याला आज तो बेरोजगार असेल, मी बेरोजगार असेल, त्यांनी सरकारी नोकऱ्याच बंद पाडल्या, सरकारी नोकऱ्याचं खाजगीकरण केलं आणि खाजगीकरणामध्ये नोकरी आरक्षणाचा संबंध राहत नाही, खाजगीकरणामध्ये आरक्षण पाहिजेत नाही, मग तिथं त्यांचेच शेटजी भटजीचे पोरं नोकरी लावायचे आणि त्यांचं भागून घ्यायचं, हे चालू आहे ना. मग याचा अर्थ काय झालाय, संविधानानं दिलेला आरक्षणाचा आपल्याला उपयोग काय आहे? बाबासाहेबांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, संविधानात ते आहे पण, परंतु नोकऱ्या जर खाजगी चालू केल्या तर मग त्या आरक्षणात आपण करणार काय आहोत?
सरकारी शाळेमध्ये आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे. जर सरकारी शाळाच बंद पाडल्या तर मग आपण शिक्षण घेणार कुठं आहोत? सहकार विद्या मंदिरमध्ये काही तुम्हाला आरक्षण नाहीये, तिथे काही तुम्हाला सबसिडी मिळणार नाहीये, 25,000चं शिक्षण 5,000त घेणार नाहीये का घेणार आहे? तुम्हाला आरक्षण आहे का तिथं की तुम्ही मागासवर्गीय आहात, मी ओबीसी कुणबी आहे, तर बा तुम्हाला आम्ही 5,000त ऍडमिशन करून देतो, बाकीच्या पोराशी आम्ही 25,000त करतो, असं काही आहे का? परंतु आपल्यासाठी सर्वात मोठा मजबूत पाया आहे ती जिल्हा परिषदेची शाळा. आपण शेतात काम करतो, मजुरी करतो, आपल्या लेकराला शिक्षण भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी सर्वात मोठं खुलं द्वार होतं ते जिल्हा परिषद शाळेचं, ते जवळपास त्यांनी संपवत आणलंय. आपल्याला जर आज सजग झालो नाही, आपल्या मुलाला शिक्षण मिळणार नाही, शिक्षण मिळालं नाही तर तो नोकरी करू शकणार नाही. सरकारी नोकऱ्या बंद केल्यात, त्या वाचवायच्या असतील तर हे मनुवादी सरकार जे आपल्याला दाबायचा प्रयत्न करते, पुन्हा मागचे दिवस पुढे आपल्याला आणायचे नाही. मी काही तुम्हाला आम्हाला भाजपचा का काँग्रेसचा का राष्ट्रवादीचा प्रचार करा आम्ही म्हणत नाही, परंतु माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जो आपल्यातला माणूस आहे, आपल्याला विचारणारा आहे, आपल्या विचाराचा आहे, दीनदलित शोषित पीडितांची काळजी करतो, वेळेवर बाबासाहेबाची, बौद्ध समाजाची, कुणबी समाजाची आव आणणारा माणूस नको, जो स्वतःला मी बाबासाहेबाचा वैचारिक वारसदार आहे असं म्हणू शकतो, त्या माणसाच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. आणि असा नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, ते म्हणजे आपलं बुलढाणा जिल्हा युवक, बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे व चिखली मतदारसंघाचे माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे हे या निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यांनी संविधान जागर यात्रा काढली होती, तुमच्या आमच्यासाठी आले होते ना ते इथं पुऱ्या चिखली मतदारसंघामध्ये. मला तरी वाटते बाबा साहेब की महाराष्ट्रात फक्त राहुल बोंद्रेच हे असे होते की त्यांनी संविधान जागर यात्रा काढली होती, बरोबर ना? तर त्यांनी संविधान जागर यात्रा कशासाठी काढली होती की त्यांची निवडणूक पण नव्हती, त्यावेळी तर लोकसभेची निवडणूक होती, त्यांना विधानसभेला उभं राहायचं होतं. जर ते निवडणुकीसाठी जर त्यांनी जागर यात्रा काढली असती तर म्हणायचं होतं की त्यांना राजकारण करायचंय, बरोबर आहे ना? पण त्यावेळेस निवडणूक त्यांची नव्हती, लोकसभेची निवडणूक होती, त्यांना लोकसभा काही लढायची नव्हती. त्यांनी संविधान जागर यात्रा काढून या देशाला, या महाराष्ट्राला संदेश दिला होता की बाबांनो सजग राहा, संविधानाची लढाई आहे, एकत्रित या आणि संघर्ष करा आणि या मनुवाद्याला जर खाली खेचलं नाही तर तुमचं आणि आमचं या देशात काही खरं नाही. ही काही मी तुम्हाला भीती घालून नाही राहिलो, परंतु तुम्ही तुमचे डोळे उघडे करून लक्षात घेऊन बघा की सध्याचा जो विचार आहे, मनुवादी विचार आहे, तो इनडायरेक्टली आपल्याला आतून कोरत आहे आणि आपल्याला विकेंद्री करून आपल्याला तो संपवण्याचा डाव त्यांनी घातलेला आहे. महत्वाची आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा, आपलं संविधान जर वाचवायचं असेल तर या विचाराच्या विरोधात काँग्रेस पक्ष, राहुल गांधी हे लोक लढत आहेत. त्यांच्या पाठीमागं उभं करायचं राहायसाठी आपल्याला एकत्रित येऊन त्यांना ही संधी देऊन त्यांचे हात मजबूत करायचे. येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला सर्वांनी आवर्जून, कोणी शेतात जात असेल, कोणी जात असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की त्या दिवशी आवर्जून घरी राहून राहुल बोंद्रे यांच्या समोर पंजासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करून या लढाईमध्ये त्यांना साथ द्यायची आहे. राहुल भाऊचे हात बळकट करायचे, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलोय.
आम्ही तुमच्या अर्ध्या रात्री सुखादुखात जर कामी पडत असू तर आमच्याकडे पाहून का होईना, तुमच्यासाठी आम्ही, मी तुमच्यातला मुलगा म्हणून का होईना, राहुल भाऊचे हात मजबूत करा, या गावाच्या विकासामध्ये मला हातभार लावा, ही तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.